वैद्यकीय क्षेत्रात क्रांतिकारी यश संपादन करत सह्याद्री हॉस्पिटलनं फ्रोझन एलिफंट ट्रंक ही गुंतागुंतीची सर्जिकल शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार केली आहे. ही अनोखी आणि दुर्मिळ शस्त्रक्रिया हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा करण्यात आली. 55 वर्ष वयाच्या महिला रुग्णावर करण्यात आलेल्या या शस्त्रक्रियेमध्ये क्रोनिक एओर्टिक डिसेक्शन डिक करण्यात आलं, जे गेला बराच काळ दुर्लक्षित केलं गेलं होतं. या रुग्ण महिलेला सुरुवातीला काहीच लक्षणं जाणवत नव्हती. सखोल तपासणी केल्यानंतर लक्षणं आढळून आली आणि क्रोनिक एओर्टिक डिसेक्शन झाल्याचं समजलं. त्यामुळं एओर्टा म्हणजेच महाधमनीमध्ये मोठ्या प्रमाणात पसरली होती. सर्वसामान्यतः ती 25 ते 30 मिलीमीटर असते, तर या केसमध्ये ती दुप्पट म्हणजे 60 मिलीमीटर इतकी झाली होती. गांभीर्य आणि तीव्रता लक्षात घेऊन डॉक्टर स्वप्नील कर्णे यांच्या नेतृत्वाखालील वैद्यकीय पथकानं विस्तारलेली एओर्टा बदलण्यासाठी आणि प्रॉक्सिमल डिसेंडिंग एओर्टा ठीक करण्यासाठी फ्रोझन एलिफंट ट्रंक शस्त्रक्रिया करण्याचं ठरवलं. फ्रोझन एलिफंट ट्रंक प्रक्रियेमध्ये विस्तार पावत असलेली संपूर्ण एओर्टा बदलली जाते. यामध्ये मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांचा देखील समावेश असतो. या केसमध्ये रुग्ण महिलेची संपूर्ण रक्ताभिसरण संस्था तात्पुरती म्हणजे जवळपास 20 मिनिटं थांबवण्यात आली होती आणि त्यावेळेत आवश्यक ग्राफ्ट्स इम्प्लांट करण्यात आले. या दरम्यान रुग्णाच्या मेंदूला सातत्यानं रक्तपुरवठा होत राहावा यासाठी एक अँटीग्रेड सेरेब्रल परफ्युजन तंत्र वापरण्यात आलं. ही सर्जरी कित्येक तास सुरू होती. त्यामध्ये कमालीचा अचूकपणा आणि उच्च कुशल विशेषतः तज्ज्ञांच्या टीमची गरज असते. या प्रक्रियेतील अतिशय महत्त्वाचा घटक फ्रोझन एलिफंट ट्रंकची किंमत खूप जास्त असते, पण हा एक टिकाऊ उपाय आहे आणि भविष्यात काही उपचार करण्याची गरज पडली तर त्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म म्हणून वापरता येऊ शकतो. पुण्यातील डेक्कन जिमखाना येथील सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे कार्डियाक अॅनेस्थेटिस्ट डॉक्टर शंतनू शास्त्री यांनी सांगितलं, अशा प्रकारची अतिशय नाजूक शस्त्रक्रिया करण्यासाठी अत्यंत दक्ष दृष्टिकोन असणं आवश्यक असतं. खास करून मेंदूच्या रक्तपुरवठ्याच्या नाजूक गुंतागुंतीचा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा विशेष सावधगिरी बाळगावी लागते. या केसमध्ये आम्ही ब्लडिंगचं व्यवस्थापन अतिशय काळजीपूर्वक केलं, प्रगत मॉनिटरिंग तंत्र वापरली आणि रुग्णांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी सेरेब्रल प्रोटेक्शन उपायांचा अवलंब करण्यात आला. शस्त्रक्रियेनंतर कोणत्याही न्यूरोलॉजिकल समस्या न उद्भवता रुग्णाची तब्येत ठीक झाली ही बाब आमच्या दृष्टिकोनाचा प्रभाव दर्शवते. सुयोग्य पद्धतीनं नियंत्रित केलेले ब्लडिंग आणि सर्वसमावेशक रिकव्हरी प्लॅनचा अवलंब यामुळे अगदी 5 ते 6 दिवसात या रुग्ण महिलेची तब्येत स्थिर झाली.
पुण्यातील डेक्कन जिमखाना येथील सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे कार्डिओथोरॅसिक सर्जन डॉक्टर स्वप्नील कर्णे म्हणाले, हृदयातील महाधमनीतील बिघाडामुळे गंभीर आणीबाणीचा सामना करताना आम्ही फ्रोझन एलिफंट ट्रंक प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. या नाजूक सर्जरीमध्ये विस्तार पावत असलेली महाधमनी बदलून खालच्या थॉरसिस एओर्टावर उपचार करण्यात आले. त्यामुळे रुग्णाची रक्ताभिसरण संस्था स्थिर राहिली. तपासणी आणि सर्जरीपासून ते शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची देखभाल करेपर्यंत आमच्या कुशल टीमनं केलेल्या सहयोगपूर्ण प्रयत्नांमुळे हे यश मिळू शकलं. त्यामुळेच ही रुग्ण महिला तब्येत पूर्ण बरी झाल्यानंतर सर्वसामान्य जीवन जगू शकते.
तुम्ही लगेच मोठ्या डॉक्टरकडे जावा आणि याला वेळ नाही आहे. महत्त्वाचं तर तेच होतं का वेळ नाही आहे त्यांच्याकडे. तुम्ही एकदम जे पण असेल फास्ट डिसिजन घ्या आणि आपण म्हणतात ना, परमेश्वराची कृपा आहे, सगळं वेळोवेळ सगळं बरोबर झालं आणि एकामागे एक मागे मागे सगळं बरोबर होत गेलं सगळं.
तुम्हाला असं वाटतं हे कशामुळे झालं असेल? जसं तुम्ही म्हटले की सर्दी झाली होती आणि नंतर डॉक्टरांकडे गेला, पण काही स्वतःचे पण अनालिसिस असेल ना?
हां. नाही, काहीच नव्हतं सिम्पटम, काहीच नव्हतं, पेन सुद्धा नव्हतं काही पण.
मी डॉक्टर स्वप्नील कर्णे, मी पुण्यामध्ये सिनियर हार्ट सर्जन आहे. डॉक्टर शंतनू शास्त्री भूलतज्ञ, डॉक्टर राव आमचे सह्याद्रीचे हेड आणि हे माझे पेशंट्स आहेत. अतिशय गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या पेशंट्समध्ये करण्यात आली होती, ज्यामध्ये हृदयापासून सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करणारी जी मुख्य रक्तवाहिनी आहे त्याच्यामध्ये दोष होता. ही रक्तवाहिनी मोठी होऊन फाटली होती आणि निदान झाल्यापासनं काही तासामध्ये हे मोठ्या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं. या ऑपरेशनमध्ये हृदयापासून निघणाऱ्या रक्तवाहिन्या, नंतर जो असेंडिंग एओर्टा असतो मुख्य धमनी, आणि त्याबरोबरच मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आणि इतर शरीराला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या ह्या सगळ्या बदलायला लागतात. अतिशय मोठ्या प्रकारची अशी आणि रेअर गुंतागुंतीची आणि दुर्मिळ अशी ही शस्त्रक्रिया आपण यशस्वीपणे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दोन पेशंटमध्ये पार पाडलेली आहे. आणि सर्जरी झाल्यानंतर जरी सर्जरीची रिस्क खूप होती, म्हणजे ऑपरेशन करताना त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो इथपर्यंत ती रिस्क होती, जी नातेवाईकांनी ॲक्सेप्ट केली आणि सपोर्ट केला, त्यामुळे हे दोन्ही पेशंट त्यातून एक 8 ते 10 तासाच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेमधनं बाहेर पडलेले आहेत आणि स्वतःचं अतिशय नॉर्मल आणि आनंदी आयुष्य जगत आहेत.